आणि सेकंडरीच्या शिक्षक सभासदांचे सुप्तगुण झाले जागे. सेकंडरीच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित विविध विभागीय स्पर्धांना शिक्षक सभासदांचा उदंड प्रतिसाद. विजेत्यांची मुंबई येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. Secondary School Employees Cooperative Society Limited, Mumbai या संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त काव्यगायन, निबंध, वक्तृत्व, एकपात्री अभिनय, चित्रकला याबरोबरच क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षक सभासदांच्या सुप्तगुणांना वाव मिळावा आणि त्यांना व्यासपीठ मिळावे या उदात्त हेतूने सेकंडरीच्या वतीने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूर विभागाच्या स्पर्धा नुकत्याच कराड शाखेत उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाल्या. सेकंडरी सोसायटीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या स्पर्धांसाठी सेकंडरीचे संचालक सचिन नलवडे, पांडुरंग कनसे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शिक्षक सभासदांनी स्पर्धेत सहभागी होऊन काव्यगायन, वक्तृत्व, एकपात्री अभिनय, चित्रकला, निबंध यातून आपल्या सुप्त गुणांना वाव दिला. शिक्षण देण्याबरोबरच आपल्या इतर कलागुणांना जागृत ठेवण्याचे काम सेकंडरीच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या रीतीनं घडत आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी शिक्षक सभासदांनी व्यक्त केली. या स्पर्धांसाठी परीक्षक म्हणून शरद तांबवेकर, ज्ञानेश्वर पाटील, उमेश भोकरे, सुनील जाधव, मनोहर जाधव, रामचंद्र मोहिते, संतोष मोरे, संजय शिंदे, सुधीर पाटील, जगन्नाथ पवार, धनंजय पवार, सतीश गायकवाड, ऋषिकेश पोटे यांनी काम पाहिले. यावेळी सचिन नलवडे यांनी सेकंडरीच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला, तर पांडुरंग कनसे यांनी सेकंडरी सोसायटीच्या माध्यमातून शिक्षक सभासदांच्या आर्थिक उन्नतीसाठी राबवले जाणारे विविध उपक्रम सांगितले. 2 दिवस चाललेल्या या स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सेकंडरीचे कर्मचारी विजय पाटील, सचिन जाधव, लक्ष्मण मांडके, संदेश घाटे, रणजित पाटील, राहुल घाडगे, भूषण पाटील, विक्रम गोंधळी, सुहास देसाई, संजय माळी, अनिकेत कदम, प्रथमेश जाधव यांनी परिश्रम घेतले. SPoriginative साठी सुनील परीट, कराड.